नमस्कार, मी ओटी सर. आपण जी काही महा TETची परीक्षा दिली होती 10 नोव्हेंबर 2024ला, त्या परीक्षेचा जो पेपर 1 आहे आणि पेपर 2 आहे, त्या सर्वांची जी अंतरिम उत्तरसूची आहे ती आज दिनांक 11 डिसेंबर 2024ला प्रकाशित झालेली आहे. प्रत्येक जी अंतरिम उत्तरसूची आहे ही माध्यमनिहाय प्रकाशित करण्यात आलेली आहे. आणि आपण सर्वांनी बघितलं असेल की हे जे आपल्याकडे जे पेपर जे कोड होते, ओटी सरांनी जवळजवळ पेपर कोड बी आणि पेपर कोड डी या सर्वांचे उत्तरे आपल्याला 10 नोव्हेंबरलाच दिलेली होती आणि आज त्याची जी अंतरिम उत्तरसूची महा TETद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. या महा TETच्या अंतरिम उत्तरसूचीमध्ये आपण बघू शकतो की ओटी सरांनी जी दिलेली उत्तरसूची होती ही तंतोतंत बरोबर आहे. फक्त एक दोन ठिकाणी असं झालेलं होतं की याचं उत्तर 2 असावं की 3 असावं, काय असावं, अशी जी कन्फ्युजनची परिस्थिती निर्माण झाली होती आणि ती कन्फ्युजनची परिस्थिती फक्त पेपर 2ला झालेली होती आणि ती स्पेशली गणित आणि विज्ञान या विषयामध्ये झालेली होती. पण पेपर 1 या विषयासाठी आपण जी काही उत्तरपत्रिका दिली, उत्तर जी सूची दिलेली होती ती उत्तरसूची ही जशीची तशी आलेली आहे. आपण बघू शकतो की आपलं जे काही 10 नोव्हेंबर 2024ला महा TETचा जो काही पेपर 1 होता पहिली ते पाचवी शिक्षकांकरिता, त्याच्या काय म्हणू शकतो आपण सेट तुमच्या ए असेल, बी असेल, सी असेल किंवा डी असेल. आपण बघू शकतो की तुम्हाला जर पाहिजे असेल तर याच्या स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. तर पहिली जी काही रो आहे याच्यामध्ये जो काही मराठी विषय आहे, मराठी विषयाचे 1 ते 30 असे प्रश्न देण्यात आलेले आहेत. त्यानंतर दुसरी आपण जो काही रो बघू शकतो किंवा दुसरा जो कॉलम रो म्हणतो म्हणजे कॉलम बघू शकतो, तो दुसरा कॉलम इंग्रजी या विषयाचा आहे जे 31पासून तर 60पर्यंत दिलेला आहे. त्यानंतर 61 ते 90 हे आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र बघू शकतो. आणि यासोबतच जे काही 91 किंवा 91पासून तर 150पर्यंत जे प्रश्न आहेत, तर पहिला गणित जो 91पासून 120पर्यंत, यामध्ये संच मग तो ए असो, बी असो, सी असो की डी असो, सर्व संच इथे दिलेले आहेत. आणि सर्व संच यामध्ये आपण बघू शकता की या गणितामध्ये 114 क्रमांकाचा जो सेट बीचा होता तो पहिला की दुसरा असा खूप कन्फ्युजन होता. पण ओटी सरांनी त्याचवेळी सांगितलं होतं की सेट बीचा जर गणिताचे तुम्ही 114 क्रमांकाचे जर प्रश्न बघाल तर त्याचं उत्तर फक्त आणि फक्त काय येईल, 1 येईल. तो उत्तर एकच दिलेला आहे. अशा प्रकारे सर्वचे सर्व जे उत्तर आहेत ओटी सरांचे हे सर्व जसेच्या तसे आले आहेत. आम्ही जसे तसं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता ही अंतरिम उत्तरसूची आहे 16 डिसेंबरपर्यंत याच्यावर काही आक्षेप असतील तर आपण आक्षेप घेऊ शकतो. त्यानंतर आपली जे काही मेन जी उत्तरपत्रिका आहे ते आपल्याला अवेलेबल होईल. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, आपला निकाल अवेलेबल होईल. केव्हा अवेलेबल होईल, कधी अवेलेबल होईल ते सुद्धा OT sir आपणाला नक्की सांगतील. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की अंतिम जे काही निकाल लागेल ते अंतिम निकाल आणि सोबतच जे समोर जी CTETची परीक्षा आहे या सर्वांसाठी आपण OT सरांकडून काय करूया, एक आपला परिपूर्ण अभ्यास करून घेऊया, तयारी करून घेऊया. आणि आपल्या यशामध्ये जर OT सरांच्या खारीचाही वाटा असला तरी पण OT सरांना निश्चितच काय होईल, आनंद होईल. आता सध्या इथंच थांबतो. नमस्कार.